हे करावं लागेल. मी मागे बघितलेलं आहे, लोक काही काही परत जातात. त्याकरता विशेषतः इथं माझा शिरूरचा पण हवेली परिसरातले विधानसभा मतदारसंघातले दिलीपराव, रवी काळे सगळे सहकारी बसलेले आहेत, दादा आहे, राजेंद्र आहेत, बाकीचे तिथं मानसिंग आहे, बरेच जण आहेत. त्यांना पण शहरी भागामध्ये वाघोलीची लोकसंख्या वाढलेली आहे, शांताराम पण इथं आहे, त्या प्रकारेच आपल्याला काम करावं लागेल. आपण पाठीमागच्या काळामध्ये एकमेकाच्या विरोधात जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका ह्या निवडणुका लढलोय. मागचं झालं गेलं ते गंगेला मिळालंय. आता नवी सुरुवात आहे, त्याच्यामध्ये मिळतं जुळतं घ्यावं लागेल. लोकसभा, विधानसभा देशाच्या आणि राज्याच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातनं फार महत्त्वाच्या निवडणुका आहेत. त्याच्यातनं कायदा सुव्यवस्था, त्याच्यातनं जातीय सलोखा, त्याच्यातून एक चांगलं वातावरण हे आपल्याला निर्माण करायचं आहे आणि ती करण्याची ताकद आणि धमक ह्या लोकसभेत आणि विधानसभेमध्ये आहे. आज विरोधक कारण नसताना आज त्यांच्याकडं मुद्दा नाही, आपल्या इथंही विकासाच्या बद्दलचा मुद्दा विरोधकांना काढता येणार नाही. सगळ्या मतदारसंघामध्ये डेव्हलपमेंट झालेली आहे, चाललेली आहे. पण आता नवीनच काय काढतात, निवडणूक आली की संविधान बदलणार. साफ खोट आहे. तुम्ही राहुल गांधींची परवाची शिवाजी पार्कची सभा ऐका, त्यांनीच सांगितलंय संविधान कुणी बदलू शकत नाही. आम्ही सांगतो संविधान कुणी बदलू शकत नाही. आम्ही सांगतो जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान कुणी बदलू शकत नाही. हे थोतांड आहे, हे चुकीचा प्रचार आहे, दिशाभूल करण्याचं काम चाललंय. माझ्या मागासवर्गीय समाजामध्ये चलबिचल निर्माण करण्याचं काम हे काही जण करतायत, हे आपल्याला हाणून पाडायचंय. काही जण म्हणतात घटना बदलणार. अरे 10 वर्षात कधी घटना बदलली गेली नाही आणि कुठं घटना बदलणार, काही बोलता. मग सांगतात की आता पुढं निवडणुकाच होणार नाही. अरे निवडणुका होणार नाही, भारत देशातली जनता काही गप्प बसणार आहे? निवडणुका होणार नाही. इंदिराजींनी त्या सर्वोच्च पदावर असताना इमर्जन्सी आणीबाणी आणली, लोकांनी नंतर राग व्यक्त केला, त्यांनाही पराभूत केलं. हा इतिहास आहे आपला. त्याच्यामुळं आज विरोधकांना सगळेजण एकत्र आलेत आणि एकमेव उद्दिष्ट त्यांना मोदी साहेबांना तिथनं हटवायचं आहे. वास्तविक देवेगौडा एकेकाळी पंतप्रधान होते, त्यांनी मोदी साहेबांना पाठिंबा दिलेला आहे. नितीश कुमार, मला आठवतंय गेल्या टर्मला मोदी साहेबांच्या समोर विरोधी पक्षाचे उमेदवार म्हणून त्यांचं नाव घेतलं जात होतं, त्यांनी मोदी साहेबांना पाठिंबा दिला आहे. आम्ही देखील सगळ्यांनी मिळून पाठिंबा दिलेला आहे. आम्ही चूक केलेली नाही, विकासाच्या मागे आम्ही गेलोय, आम्ही विचारधारा सोडलेली नाहीये. शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा हीच आमची विचारधारा आहे.
त्याच्यामध्ये कुठं तसूभर देखील आम्ही कॉम्प्रोमाइज केलेलं नाहीये. पण शेवटी राज्याचं भलं झालं पाहिजे, देशाचा विकास झाला पाहिजे. देशाची अर्थव्यवस्था 5व्या क्रमांकावर आहे जगात, ती 3ऱ्या क्रमांकावर आणायची आहे. 5 ट्रिलियन डॉलर ही अर्थव्यवस्था गाठायची आहे. त्याच्याकरता प्रचंड काम करावं लागणार आहे, प्रचंड विकास करावा लागणार आहे. हे सगळं आज नवी संसद केली का, तर आमच्या महिला तिथं आल्या, 200-250 महिला वाढल्या, संसदेची संख्या 800 पर्यंत गेली, तर त्यांना बसायला जागा नको का? उद्याची 50 वर्ष डोळ्यासमोर ठेवून आखणी चाललेली आहे. चंद्रयान आपण तिथं चंद्रावर गेलो, सगळ्या बाबतीमध्ये प्रगती चाललेली आहे. आज आजूबाजूची राष्ट्र वाकड्या नजरेने बघत नाहीत. मागच्या वेळेस पुलवामामध्ये पहाटेच जाऊन त्यांच्यावर बंबार्डिंग केलं, परत पाकिस्तान जी गपगार पडलाय ती गपगारच पडलाय, कारण मजबूत नेता असावा लागतो. आज तुमचा आंबेगाव तालुक्याचा विकास का झाला? दिलीप वळसे पाटलांच्या सारखा मजबूत नेता तुम्हाला मिळाला म्हणून विकास झाला. शिवाजीराव आढळरावांनी पण खासदार असताना का साथ दिली की तालुक्याचा भलं होत आहे. विरोधाला विरोध करणं हे कुणी त्याच्यामध्ये मनात ठेवलेलं नाहीये. आणि त्याकरता आपला जिल्हा तर एवढा झपाट्याने पुढे चालला, एवढं नागरीकरण होत आहे, त्याकरता आपल्याला आपल्या विचाराचे आमदार, आपल्या विचाराचे खासदार, आपल्या विचाराचं केंद्र सरकार, आपल्या विचाराचं राज्य सरकार हे आल्यानंतर प्रश्न ताबडतोब निकाली लागतात, काढता येतात. PMRDA आपलं ते आपल्या माझ्या बारामती लोकसभा मतदारसंघात, शिरूर लोकसभा मतदारसंघात येतं, तिथले प्रश्न आहेत. त्याच्या संदर्भामध्ये काही महानगरपालिकेचे दोन्हीचे प्रश्न आहेत, नवीन गावांचे प्रश्न आहेत, शास्ती कराचे प्रश्न आहेत, इतर करांचे प्रश्न आहेत. त्या सगळ्याच्या संदर्भामध्ये आम्हाला त्याचा बारकाईनं अभ्यास आहे. आमचा उद्याचा आम्ही दिलेला उमेदवार, मी आज या जाहीर सभेच्या निमित्तानं दुपारी मी सुनील तटकरे यांची रायगडमधली उमेदवारी महायुतीचे उमेदवार म्हणून जाहीर केली. शिरूर लोकसभा मतदार